महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खांडेगाव येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन. आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी वसमत तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे यांच्या सेवा प्रतिष्ठानच्या वतीने खांडेगाव येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये सर्व आजारांची तपासणी करून जाग्यावर औषध उपलब्ध करून देण्यात आली होती. ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं असतं व ज्या लोकांनी आपल्याला निवडून देऊन मोठे केले त्यांचे ऋण फेडणे महत्त्वाचं असतं व मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे असे समजून वसमत तालुक्याचे आमदार यांनी या खांडेगाव सर्कलमध्ये या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केले होते. या शिबिरामध्ये अनेक होतकरू, गरजू शेतकरी, शेतमजूर आपल्या कामाच्या ओघांमध्ये आपल्या शरीराकडे लक्ष देणं शक्य होत नाही, म्हणून या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे, कारण वसमत तालुक्यामध्ये आतापर्यंत बरेच आमदार होऊन गेले, परंतु असे शिबिर आणि शिबिराचे व तीर्थयात्रा यांसारखे सर्वसामान्य माणसांकडे आतापर्यंत कोणीही लक्ष दिले नव्हते. जे या अगोदर आमदाराला जमले नाही ते आमदार राजू भैया नवघरे यांनी करून दाखवले आहे. यामुळे सेवा प्रतिष्ठानचे बाळूमामा ढोरे, विश्वनाथ फेगडे, जिजाराव हरणे, खांडेगावचे सरपंच सतीश कुसळे, तानाजी बेंडे, रांजोना गावचे भावी सरपंच गोपाळराव साळवे, विष्णू साळवे, चंद्रकांत साळवे, गोपाळ ठोंबरे, माधव साळवे, बालाजी साळवे व मारुतराव ठोंबरे, Dhumakul Maharashtra News चॅनलचे वसमत तालुका पत्रकार बालाजी पांचाळ व परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या गावामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी आपण सातत्याने हे शिबिर घेत असतो. मागच्या पंचवार्षिक मध्ये सुद्धा 10-15 वर्षापासून ही परंपरा आपण कायम ठेवलेली आहे. मागच्या पंचवार्षिक मध्ये सुद्धा आपण इथे एक डोळ्याचं मोठं शिबिर ठेवलं होतं. याही वेळेस आपण आता डोळ्याचे शिबिर असतील, हाडाचे आजार असतील, वेगवेगळे तज्ज्ञ असतील, यांना आपण सगळ्याला इथं बोलवलं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपले काय आजार आपल्याला इथे डायग्नोस होतील, निदान होतील, त्यांच्यासाठी आपण मेडिकलची व्यवस्था इथं आपण केलेली आहे. आज आपण बघितलं असेल, आसेगाव सर्कलचं शिबिर झालं, किमान 50 ऑपरेशन तिथले डोळ्याचे आपण पूर्ण केलेत. हाताचे ऑपरेशन असतील, गाठीचे ऑपरेशन असतील, कोणाच्या पायाचे रॉड काढायचे असतील, महिलांच्या गर्भपिशव्याचे प्रश्न असतील, त्यांच्या संदर्भातले ऑपरेशन असतील, अशा कोण्याही पेशंटला इथं आलेल्या 10 रुपये सुद्धा तिथे वेगळे लागणार नाही. त्यांचं ऑपरेशन फुकट करण्यात येईल. त्यांच्या मेडिकलची व्यवस्था आपण त्या माध्यमातून करण्यात येईल. त्यांना आणण्या नेण्यासाठी आपल्या रुग्णवाहिकेची व्यवस्था पण करण्यात येतील. कारण हे सगळं करत असताना राजकीय लोकांना फक्त निवडणुकीपुरतं यायचं आणि निवडणुकीपुरतं मतदान मागायचं आणि निवडून आल्यानंतर तुमच्या आमच्या लोकांच्या काळजी सुद्धा केली पाहिजे. त्यामुळे एक उदाहरण आपण आपल्या मतदारसंघामध्ये राबवतोय. जवळपास 50,000 लोकांची पेशंटची तपासणी मागच्याही काळामध्ये आपण मागच्या 5 वर्षामध्ये, 8 वर्षामध्ये 10,000 लोकांच्या डोळ्याचे ऑपरेशन, महिलांच्या गर्भपिशव्याचे ऑपरेशन असतील, आपल्या लोकांना कोणाला असाध्य आजार आता झालेले आहेत. तुम्ही बघत असताना या धकाधकीच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्या इथं पेशंट कॅन्सरचे खूप मोठ्या प्रमाणावर सापडले. हे डॉक्टर लोकांसाठी एक आव्हान तयार झालेलं आहे आज आपल्या इथं या धकाधकीच्या जीवनामध्ये. आणि रासायनिक पदार्थ आपल्या इथं शरीरामध्ये जास्तीत जास्त आपण खाण्यात येत असते.
गहू आपण फवारायलो, आपण सगळ्या पिकायला फवारण्या करायलो, भाजीपाल्याला सुद्धा फवारणी करतोय. त्यामुळं कॅन्सरचे पेशंट खूप मोठ्या प्रमाणावर राहिले. काही तज्ज्ञ डॉक्टरचं असं मत यायलंय की 2040 पर्यंत 50% लोकांना हा आजार होईल. पण तो आजार कशा पद्धतीने रोखला पाहिजे, जर अशा कोणाला कसा असा होऊ नये, पण झाल्यानंतर सुद्धा त्या पेशंटनं तिथं भिवून न जाता त्यांच्या तिथं काय काय उपाययोजना करता येतील, त्यांना आपण आपल्या सेवा प्रतिष्ठानकडून मदत करतोय. आपण त्यांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन तिथं सुद्धा त्यांच्या राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था आणि डॉक्टरची तिथं व्यवस्था करण्याचं काम आपण आपल्या सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया चालू आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत, आमच्या सेवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत. गावोगावी कार्यकर्ते तयार करण्यापेक्षा आपण सेवा दूत म्हणून काही कार्यकर्ते तयार करतोय, आरोग्य दूत म्हणून तयार करतोय. आताच आमचे प्राध्यापक फेगडे सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं फक्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून होत आहे. आज हे तिसरं सर्कल आहे. या मतदारसंघातील 17ला 17 सर्कलमध्ये आपण या आरोग्य शिबिराचा यज्ञ जो सुरू केलेला आहे, हा महायज्ञ आपल्या सामान्य लोकांपर्यंत, आखरीच्या माणसापर्यंत, आखरीच्या शेवटच्या महिलेपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून राहणार आहे. आणि त्यासाठी या तिन्ही जिल्ह्यातून ज्या ज्या डॉक्टर लोकांनी आम्हाला इथं मदत केली, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी इथं मागच्या काही दिवसापासून कष्ट केले, त्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आज प्रत्येक माणूस मी माझं कुटुंब याच्या पलीकडे जायला तयार नाही, पण हे कार्यकर्ते गावोगावी जाऊन प्रत्येक घरामध्ये त्या महिलेपर्यंत तो पॉम्पलेट पोहोचवायचं काम, त्या ज्येष्ठ मंडळीपर्यंत हा पॉम्पलेट पोहोचवायचं काम, त्याची नोंदणी करून घेण्याचं काम, या डॉक्टर लोकांना आणायचं काम आणि सगळ्या आईला इथं चहा पाणी नाश्त्याची सुद्धा व्यवस्था या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. मी पुन्हा एकदा या सगळ्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.